प्रमुख जी काही अडचण जी आहे ते आता सध्या बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या लागलेल्या शेंगा ज्या आहेत ते अशा थोडस लागलेल्या शेंगा शेंग पापडी पडल्यासारखे जे आहे ते दिसत आहेत. तर त्याचं प्रमुख कारण जे आहे ते तुम्ही हे जे पाहताय तर अशा पद्धतीचं जे आहे ते खोड माशीचा जो आहे तो प्रादुर्भाव झालेला आणि त्याच्यामध्ये जे आहे ते त्या खोड माशीच्या प्रादुर्भावामुळं तिथं पूर्णपणे जे आहे ते आतमधला जर तुम्ही भाग बघितला, ह्या झाडाचं जे आहे ते झायलम आणि फ्लोएम जर तुम्ही इकडे बाजूने जर बघितलं तर पूर्णपणे जे आहे ते डिस्टर्ब झालेलं आहे. आणि हे झायलम फ्लोएम पूर्णपणे डिस्टर्ब झाल्या कारणानं जे आहे ते तिथं हा प्रादुर्भाव जो आपल्याला दिसतोय. ह्याच्यामध्ये ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं यापूर्वीच आपण जे आहे ते सांगितलेलं उपाययोजना सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आपल्याला चिकट सापळे लावणं जे आहे ते अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून हे जी काही अळी येते त्याच्या आधीची जी काही अंडे येते त्याच्या आधीची जी काही प्रौढ अवस्था असते तर त्याचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करणं जे आहे ते गरजेचं असतं. सद्यस्थितीत जे आहे ते आपण ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कंट्रोल जे आहे ते आता करू शकत नाही. दुसरा विषय पुढे जाऊन जे आहे ते आपण पाहत असाल तर ही जी काही पानं दिसत आहेत तर यावर्षी तुम्ही सर्वांनी जर पाहिलं असेल तर बऱ्यापैकी जे आहे ते सरसकट सगळ्यांची जे आहे ते पेरणी जे आहे ते एकदम वेळेवर झालेली आहे. टायमाला जे आहे ते पेरणी झाल्यामुळं केडीएस सातशे सव्वीस असेल, सातशे त्रेपन्न असेल, ह्या व्हेरायटीमध्ये सुद्धा यावर्षी आपल्याला जे आहे ते पिवळा मोझॅक विषाणू म्हणजे कुठंच म्हणजे फार काही असं काही त्याच्यामध्ये कुठं काही दिसत नाहीये. आता हा जो काही फोटो आपण पाहतोय हा फोटो मात्र केज तालुक्यातलं भालगाव या गावातला फोटो आहे आणि ही व्हेरायटी जी आहे ते जे एस तीनशे पस्तीस व्हेरायटी आहे. तर त्या शेतकऱ्यांची चर्चा केली तर रसशोषक किडीच्या अनुषंगाने त्यांनी कुठल्याही प्रकारची चिकट सापळे लावली नव्हती किंवा रसशोषक किडीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने त्या पद्धतीचे ते फवारण्या सुद्धा त्यांनी केलेल्या नव्हत्या. पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठीच्या फवारण्या तिथे झाल्या नव्हत्या आणि म्हणून जो आहे तो त्या प्लॉटमध्ये फक्त तिथले एक दोन तीन प्लॉट जे होते तीन जे एस तीनशे पस्तीसचे पूर्णपणे जे आहे ते डिस्टर्ब झाले होते आणि तिथं मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रादुर्भाव निदर्शनास येत होता. तर आताची जी काही परिस्थिती आहे जिथं उशिरा पेरणी जी आहे ते झालेली आहे आणि कुठंतरी एखादं झाड आपल्याला सोयाबीनचं असं पद्धतीनं बाधित झालेलं दिसतंय, अशा शेतकऱ्यांनी जे ते हे झाडं आपल्या शेतातून उपटून ते उपटून घेतल्याच्या नंतर शेतात चलत जायचं नाही ते तसंच घेऊन, तर ते घेऊन लगेच प्लास्टिकच्या पोत्यामध्ये जे आहे ते घालायचे आहेत आणि शेताबाहेर नेऊन जे आहे ते कुठंतरी खड्ड्यामध्ये पुरून टाका किंवा जाळून टाका. अशा पद्धतीने ह्या रोगाचं आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. दुसरा विषय अशाच पद्धतीनं आता हा पिवळा मोझॅक विषाणू आहे, तर अशा प्रकारचा जी एक हिरवा मोझॅक विषाणू जो आहे तो सोयाबीन पिकामध्ये काही ठिकाणी जे दिसतो, ते सुद्धा झाडं जे आहे ते म्हणजे असे बेड डब्बे डब्बे पडल्यासारखं त्या पानावर आणि पानं असे खरबडीत खरबडीत असल्यासारखं असे प्लेन पानं जे आहे ते आपल्याला दिसत नाहीत. तर या दोन्ही प्रकारचे जी काही विषाणूग्रस्त झाडं आहेत तर ते आपण उपटून नष्ट करणं आवश्यक आहे. दुसरा विषय, ह्याचा प्रसार करण्यासाठी जी काही कारणीभूत असलेलं व्हेक्टर जे आहे, जी कीड आहे ती आहे पांढरी माशी, तर तिचं सुद्धा व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स, ज्याच्यामध्ये बोवेरिया बॅसियाना आहे, लॅक्टिसम ब्लॅकिनी, तर हे त्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन करण्यासाठी या उपयुक्त बुरशी आहेत, तर ह्यांचे स्प्रे जे आहे ते आपण सकाळी लवकर जे आहे ते घेणं गरजेचं आहे. जो प्रमाण एक लिक्विड फॉर्मेशन दहा मिली प्रति एक लिटर पाणी या पद्धतीने जे आहे ते आपण फवारणी करून ह्या रोगाचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. त्याच्यानंतर महत्वाचा विषय जे आहे ते चिकट सापळे सुद्धा जे आहे ते आपण लावणं गरजेचं, जेणेकरून तिथं जे आहे ते ह्या पांढऱ्या माशाचं व्यवस्थापन होऊन जाईल. दुसरा विषय अत्यंत महत्वाचा जो काही आम्ही बघतोय सध्या की बऱ्याच ठिकाणी जे आहे ते परत यावर्षी सुद्धा आपण याच्या आधी सुद्धा ते सोयाबीनच्या प्लॉटचा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे, तर पूर्णपणे जो आहे तो सोयाबीनचे प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त जे आहे ते आपल्याला झालेले काही ठिकाणी निदर्शनास येत आहेत. तर हे प्रॉब्लेम जो आहे तो अशा प्रकारच्या ह्या हुमणीच्या अळीचा तिथं आउटब्रेक झाल्यामुळं किंवा प्रादुर्भाव झाल्यामुळं ह्या अडचणी ज्या आहेत ते निदर्शनास येत आहेत. आता इथं हे बघा, हे अशा प्रकारचे एवढ्या मोठ्या आळ्या ज्या आहेत ते हुमणीच्या आता झालेल्या आपल्याला निदर्शनास येत आहेत. हे जर तसं पाहायला गेलं तर ह्या ही जी आळी आहे तर त्याचं ते जे काही पॅरेंट आहेत तर त्याचं मे मध्ये मिलन झाल्याच्या नंतर एवढ्या प्रकारच्या मोठमोठ्या आळ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने झालेल्या आहेत. ऊस पिकाचं जे आहे ते आता हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जर बघा, आता हे जर बघितलं तर इथं कुठंच पांढरी मुळे आपल्याला निदर्शनास येत नाही, सगळं जे आहे त्याची बुतडीच्या बुतडी पूर्णपणे खाऊन टाकली आणि ह्या बुतडीला धक्का लागला की हे पळाली. असाच आउटब्रेक जो आहे तो सोयाबीन पिकामध्ये जो आहे तो निदर्शनास येतोय. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण आपल्या शेतामध्ये जे आहे ते बायोमिक्सची जे आहे ते तिथं ड्रीप असेल तर आळवणी करणं गरजेचं आहे, किंवा आपल्याकडं चांगलं कुजलेलं शेणखत जर असेल तर एक एकर क्षेत्रासाठी पन्नास किलो शेणखत घेऊन आपण त्याच्यामध्ये पाच किलो पर्यंत जे आहे ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स, ज्याच्यामध्ये मेटारिझम ॲनिसोपोली नावाची उपयुक्त बुरशी आहे, तर ते त्या शेणखतामध्ये चांगली मिसळून त्याच्यामध्ये गुळाचं पाणी किंवा दूध जे आहे ते आपण थोडंसं असे शिंतोडे त्याच्यामध्ये टाकून जे आहे ते एक जीव सगळं मिश्रण करून शेतामध्ये फेकून देणं गरजेचं आहे. आणि ज्या ठिकाणी ओलावा ही चांगली परिस्थिती असेल तर अशा ठिकाणी ही तिथं बुरशी गेल्यामुळे जे आहे ते ह्या अळीचं व्यवस्थापन होणार, किंवा ईपीएन आपण जे काय म्हणतो एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड, जे आपण मागच्या वर्षी सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांना मागच्या दोन वर्षापासून जे आहे ते शेतकऱ्यांना देण्यात येत आहे आणि त्याचं सर्टिफिकेशन सुद्धा non genetically modified non chemical अशा पद्धतीचं त्याचं सर्टिफिकेट सुद्धा जे आहे ते आपण त्याचं घेतलेलं आहे. तर त्याचा सुद्धा आपण जे आहे ते वापर करू शकतो. ईपीएनचा सुद्धा आपण वापर जे आहे ते अशा पद्धतीने करू शकतो आणि ह्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. मात्र आता जे बाधित झाड झालेले किंवा पूर्णपणे त्या खालच्या सोयाबीनच्या त्या मुळ्या तिथं खाल्लेल्या असतील, तुरीच्या त्या झाडाच्या मुळ्या खाल्ल्या असतील किंवा कापसाच्या खाल्ल्या असतील किंवा ऊसाच्या खाल्ल्या असतील, अशा ठिकाणी आपण आता कुठल्याही प्रकारचे उपाययोजना करू शकत नाही. मात्र हे आउटब्रेक जिथं जिथं होते तर त्याचं प्रमुख तुम्ही जर बघितलं कधी बी तर बऱ्यापैकी जे आहे ते हा आउटब्रेक माळरानावर सगळ्यात जास्त जे आहे तो आपल्याला दिसतोय. माळरानावरची ही हुमणी आहे आणि तिथं आउटब्रेक मोठ्या प्रमाणात झालाय. आणि त्याच्या बाजूला जर तुम्ही बघितलं बांधाच्या कडेला हे जर झालं तर कडुलिंबाचे झाडं, बाबळीचे झाडं, त्याच्यानंतर जे आहे ते तिथं आपल्या जांभळीचं झाड असेल किंवा दुसरं आणखीन शेवग्याच्या शेंगाचं जे शेवग्याचं झाड तिथं असेल तर बुरीचं झाड असेल, तर अशा झाडाच्या तिथंच बऱ्यापैकी जे आहे ते ह्या हुमणीचे जे भुंगेरे असतील, प्रौढ भुंगेरे, त्यांचं तिथं मिलन होतंय आणि नंतर मादी अंडी घालती. आता हा विषय तुम्हाला सांगायचं कारण हे काय की आता हे झाड सांगितले म्हणजे त्या बांधाच्या कडनं हे झाड ठेवायचे नाही असा अर्थ नाहीये. फक्त आपण हे सांगतोय हे की आता आउटब्रेक झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या उपाययोजना सांगितलेल्या कठीण जातात किंवा ऊस पिकामध्ये सुद्धा आता आम्ही सांगतोय की डेंटनचा वापरा किंवा केमिकल काही सांगतोय तर ते प्रचंड महाग आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं येतं किंवा त्याची आळवणी करणं आमच्या शक्य नाही, काही शेतकऱ्यांचं जे आहे ते ड्रीप तिथं नाही आहे. मग हे जे काही आपलं चुकीच्या पद्धतीने आपण जे काही म्हणजे म्हणजे सेंद्रिय शेती आपण करतोय तर ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की प्रतिबंधात्मक उपाययोजनावर फार आपण जे आहे ते लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर अशा पद्धतीच्या नुकसानीला जे आहे ते आपल्याला त्याचा सामना जो आहे तो आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून आपण जे काही सांगतो किंवा सापळा पिकं लावा, कडन जे आहे ते बफर झोन तुम्ही करा किंवा चिकट सापळे लावा, कामगंध सापळे लावा, त्याचं प्रमुख कारण की या किडींच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे आहे ते म्हणजे ह्यांचा बंदोबस्त जर आपण आधी जर ह्या प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगितल्या तर त्या करणं गरजेचं आहे, तरच ह्या किडी कंट्रोलमध्ये येतात. नाहीतर आता तसं पाहायला गेलं तर आता हे आउटब्रेक जो आहे तो आपण कंट्रोलमध्ये आणू शकत नाही. फक्त आता ही उपाययोजना तुम्हाला का सांगितल्या तर किमान समजा आहे त्या आळ्याला तरी समजा रोग होऊन बऱ्यापैकी त्याच्यातल्या आपल्याला मारता येतील आणि ह्या अनुषंगानं आता बायोमिक्सचा जो आहे तो उपाययोजना आपण त्या सांगितलेल्या आहेत. तर त्याच्या पुढे जाऊन आता सोयाबीनच्या बाबतीत.